नमस्कार, तर आज बनवणार आहे मी शेंगदाण्याची चटणी आणि ती कशी बनवते ते पहा. तर इथे मी शेंग लसूण खूप जास्त सोलून घेतलाय, भरपूर लसूण सोलून घेतलाय आणि हिरव्या मिरच्या, एक पिकलेली मिरची आहे तर it's okay. तर इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे आता मी भाजून घेणार आहे. तर शेंगदाण्याच्या मिरचीसाठी फक्त आपल्याला थोड्या हिरव्या मिरच्या, लाल मिरचीची पण तुम्ही लाल मिरची पावडर किंवा लाल मिरच्या पण घालू शकता, पण मी इथे हिरव्या मिरच्या घालणार आहे आणि खूप छान अशी टेस्टी मिरची करणार आहे आणि लसूण खूप जास्त वापरणार आहे, त्यामुळे खूप छान अशी सुंदर चटणी होते शेंगदाण्याची. आणि याच्यात फक्त आता शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून घेतलेत तर पाहू शकता. आणि शेंगदाणे कधीही थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्याची चटणी कुरकुरीत अशी होते. तर आता यामध्ये आपल्याला आता काहीच टाकायचं नाही आहे, लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची एवढंच आपण घेणार आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून परतणार आहे. परत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चटणी कशी झाली कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ही चटणी आपण बनवून घेऊ. आता इथे तव्यामध्ये मी तेल टाकून घेतलंय प्रथम. जे चटणी घेतलेली आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आणि पाहू शकता जास्त मोठं पण शेंगदाणे नाही ठेवलेले, थोडीशी चरबट अशी करायची आणि आता मस्तपैकी परतून घ्यायचे. तर यामध्ये काय करायचं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं चटणीला आणि चांगली परतून घ्यायची. आता चालू का बंद? आणि चांगले तेलात परतल्यामुळे चांगली कुरकुरीत अशी होते. आहा, आणि तुम्हाला काय सांगू, या लसणाचा किती मस्त सुवास सुटलेला आहे. लसूण जास्त घातला ना चटणी इतकीच मस्त होते आणि खायलाही खूप छान अशी लागते. तर पाहू शकता इथे शेंगदाणा चटणी तयार आहे आणि आबडधोबड लसूण अगदी दिसून येतोय आणि खायला तर खूप सुंदर लागणार आहे ही चटणी. आणि कशी वाटली माझी शेंगदाणा चटणी कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच चणचणीत आणि झमझमीत रेसिपीबरोबर परत भेटू, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.